प्रिय विद्यार्थ्यांनो, मी Smita Shinde, तुमची मराठी विषयाची शिक्षिका. आशा करते तुम्ही सर्वजण घरी खुशाल व व्यवस्थित असाल. आज आपण तुमच्या मराठीच्या पाठ्यपुस्तकातील पाठ पाहणार आहोत. त्याआधी आशा करते तुम्हाला ही दिवाळी खूप छान गेली असेल आणि तुम्ही सर्वजण खूप आनंदातही असाल. आता आपण द्वितीय सत्राला सुरुवात करत आहोत आणि द्वितीय सत्रामध्ये तुम्हाला पाठ क्रमांक 9 ते पाठ क्रमांक 17 इथंपर्यंत जे जे सर्व पाठ आहेत ते आपण पाहणार आहोत. आता पाठ क्रमांक 9 ही एक कविता आहे घर नावाची आणि ही कविता आता आपण पाहणार आहोत. घर. आता घर म्हणजे काय हे सगळ्यांनाच माहिती हो की नाही? आपण जिथे राहतो, आपल्या घरामधील काही व्यक्ती असतात, त्या व्यक्तीबरोबर आपण राहतो, मग आपण त्याला घर म्हणतो. घर म्हणजे काय तर चार भिंती, वरती पत्रा असतो किंवा स्लॅबचं असतं किंवा कौलारू असतं किंवा झोपडी असते, पण तिथे काही आपले जिवलग राहत असतात आणि आपण त्यांच्याबरोबर राहत असतो. आपलं आयुष्य आपण त्यांच्याबरोबर घालवत असतो. तसेच घरामध्ये आपण नातं निर्माण करतो, तसेच एकमेकांची काळजी घेतो आणि आनंदाने जगत असतो, म्हणजेच घर असतं. आता हे घर कसं असतं, त्या घराच्या भिंती कशा असतात, घरातील व्यक्ती कसे असतात किंवा कशा असाव्यात, या सगळ्यांचं वर्णन या कवितेमध्ये कवी यांनी केले आहे. आता या कवितेचे कवी आहेत धुंडीराज जोशी यांनी ही कविता लिहिलेली आहे. आता या कवितेची सुरुवात मी वाचून करते. प्रथम मी वाचते आणि त्यानंतर तुम्हाला त्याचं विश्लेषण करून सांगते. नीट ऐका आणि लक्षात घ्या. बघा, घर. घर नाही चार भिंती, घर असते देखण्याकृती. घर नाही चार भिंती, घर असते देखण्याकृती. घर नाही एक वस्तू, घर म्हणजे आनंदी वास्तू. बघा, घर म्हणजे नुसतं चार भिंती नाही आहेत, तर घर म्हणजे नुसत्या देखण्याकृती नाही आहेत. आता बघा, घर म्हटलं की आपण काय करतो, चार भिंती बांधतो आणि त्या चार भिंती बांधून आपण त्याला घर असं म्हणतो. परंतु घर म्हणजे फक्त ते चार भिंती नाही आहेत किंवा एक सुंदर असं वर्णन करण्यासारखं आपण त्याचं बांधकाम करतो, त्याला विविध रंग देतो, दाराला वेगळा, खिडक्यांना वेगळा, वेगवेगळ्या भिंतींना वेगळा कलर वेगळे देतो, त्याच्यावरती पेंटिंग करतो, तसेच एखादं चित्र काढतो किंवा खूप सजावट करतो. म्हणजे ते देखण्याकृतीसुद्धा म्हणजे घर नाही आहे. त्या देखण्याकृती म्हणजे घर नाही आहे. तर घर ही एक वस्तूसुद्धा नाही आहे.
तर घर म्हणजे एक आनंदी वास्तू आहे. वास्तू म्हणजे जिथे वास्तव्य केलेलं असतं त्याला आपण वास्तू असं म्हणतो. आपण नुसतं चार भिंती बांधून ठेवल्या, छान रंग देऊन ठेवला किंवा खूप सुंदर सुंदर रीतीने आपण चार भिंती सजवून ठेवल्या म्हणजे घर होतं का? नाही. तर ती एक आनंदी वास्तू असते. आनंदी म्हणजे काय? जिथे सगळ्यांच्या चेहऱ्यावरती आनंद असेल, सगळेजण आनंदाने राहत असतील, अशी असणारी वास्तू म्हणजे तिथे कोणीतरी वास्तव्य करतं आणि ते आनंदाने राहतं, त्याला आपण काय म्हणतो? घर असं म्हणतो. त्यानंतर बघा, घर नाही नुसत्या खोल्या, घरात हव्या भावना ओल्या. घरात हवा जिव्हाळा, घर शिक्षणाची पहिली शाळा. बघा, घर नाही नुसत्या खोल्या, घरात हव्या भावना ओल्या म्हणजे काय? घरात फक्त खोल्या नसाव्यात, प्रत्येकाची वेगळी वेगळी खोली असते. स्वयंपाकाची खोली वेगळी, बसायची खोली वेगळी, झोपायची खोली वेगळी, अभ्यासाची खोली वेगळी, खेळायची खोली वेगळी, अशा प्रकारे विविध खोल्या असतात आणि त्या सगळ्या खोल्या म्हणजेच आपण घर असं म्हणतो. पण त्या खोल्या म्हणजे नुसतं घर नाही आहे. तर घरात काय हव्यात? भावना ओल्या. घरात भावना ओल्या म्हणजे काय? तर एकमेकांबद्दल जिव्हाळा असलेलं घर असावं. त्याच्यामध्ये एकमेकांना जपण्यासाठी, एकमेकांशी बोलण्यासाठी, विविध भावना व्यक्त करत जगण्यासाठी तिथं सगळ्यांच्या भावनांचा विचार करून सगळ्यांनी राहायला हवं. म्हणजेच सगळ्यांच्या भावना कशा हव्यात? तर कायम आनंदामध्ये तसेच जिवंत अशा भावना हव्यात. म्हणजे नुसतं दिखावा करणाऱ्या नसाव्यात, तर एकमेकांची काळजी घेणाऱ्या, एकमेकांचा विचार करणाऱ्या अशा भावना हव्यात. म्हणजेच घरात काय हव्यात? भावना ओल्या हव्यात, म्हणजे त्या जिवंत हव्यात. घरात हवा जिव्हाळा, घर शिक्षणाची पहिली शाळा. घरात जिव्हाळा असावा म्हणजे एकमेकांबद्दल प्रेम, एकमेकांबद्दल काळजी, एकमेकांबद्दल असणारा आदर हा आपल्याला घरामध्ये दिसायला हवा, तो जिव्हाळा हवा. आणि घर ही शिक्षणाची पहिली शाळा आहे, कारण आपण घरामध्येच बोलायला, वागायला तसेच काही नवीन करायला शिकत असतो. घर आपल्याला प्रत्येक गोष्ट शिकवत असते. घरामध्ये आपण प्रथम भाषा शिकतो, कसं चालायचं, कसं बोलायचं, कसं वागायचं हे आपल्याला आपलं घर शिकवतं. कारण त्या घरामध्ये असलेले व्यक्ती कसे वागतात, कसे बोलतात, कसे काय करतात हे पाहूनच आपण शिकत असतो. म्हणजेच घर ही शिक्षणाची पहिली शाळा असते. आशा करते ही दोन कडवे तुम्हाला समजलेली असतील. पुन्हा एकदा बघा, घर नाही चार भिंती, घर असते देखण्याकृती.
घर नाही एक वस्तू, घर म्हणजे आनंदी वास्तू. घर नाही नुसत्या खोल्या, घरात हव्या भावना ओल्या. घरात हवा जिव्हाळा, घर शिक्षणाची पहिली शाळा. त्यानंतरचे हे दोन कडवे पहा. घर नाही नुसता पसारा, घर नाही केवळ निवारा. घराला असते कहाणी, घराला असतो आपला चेहरा. घर शिकवते पाहायला, चालायला धावायला, घर शिकवते लढायला, दुःखाचा डोंगर चढायला. बघा इथं काय सांगितलंय, घर नाही नुसता पसारा, घर नाही केवळ निवारा, घराला असते कहाणी, घराला असतो आपला चेहरा. म्हणजे काय, तर घर म्हटलं की घरामध्ये विविध वस्तू आल्या किंवा काही बनवायचं असेल की आपण भरपूर गोष्टी घेऊन बनवत असतो, तेव्हा काय होतो, पसारा होतो. म्हणजेच घर म्हणजे नुसता पसारा आहे का, आपण काही काढायचं, मांडायचं, ठेवायचं असं तसं नाही. तर घर म्हणजे नुसता पसारा नसतो, तर घर नाही केवळ निवारा किंवा आपल्याला राहायचं आहे, पाणी, ऊन, वारा, पाऊस या सर्वांपासून वाचायचं आहे म्हणून आपण निवारा म्हणून घर करतो. मग घर म्हणजे नुसता निवारा आहे का, तर नाही. घर म्हणजे नुसता निवारासुद्धा नाही. तसेच घराला असते कहाणी, घराला असतो आपला चेहरा. म्हणजेच काय की घर नुसता पसारा नाही आहे, घर नुसता निवारा नाही आहे, तर प्रत्येक घराला आपली एक कहाणी असते. प्रत्येक घरामध्ये नवीन नवीन व्यक्ती असतात, नवीन नवीन ओळख असते, नवीन नवीन घडामोडी असतात. म्हणजेच त्याला एक कहाणी असते. प्रत्येकाची कहाणी वेगळी असते. काही वयस्कर असतात, काही तरुण असतात, काही लहान असतात. अशा प्रकारे बालपणापासून ते उतार वयापर्यंतची व्यक्ती घरामध्ये असते. त्यामुळे प्रत्येक घराची कहाणी ही वेगळी असते. म्हणून प्रत्येक घराला एक कहाणी असते. घराला असतो आपला चेहरा आणि प्रत्येक घराला एक चेहरा असतो. जसा आपल्याला आहे. आपल्या घरामध्ये आई, वडील, भाऊ, मामा, काका, मावशी प्रत्येकांचे चेहरे जसे वेगळे असतात, त्याचप्रकारे प्रत्येक घराचा चेहरा हा वेगवेगळा असतो. म्हणजेच त्याची कलाकृती असेल, त्याचं बांधकाम असेल, त्याचा रंग असेल, त्याची येण्याची जाण्याची दिशा असेल, हे सगळे कसं असतं, वेगळं वेगळं असतं. म्हणजे त्याचं हे रूप असतं. म्हणूनच त्याला म्हटलं आहे की प्रत्येक घराचा चेहरा हा वेगळा असतो. म्हणजे त्याला एक वेगळं पण असतं. म्हणजे प्रत्येक घराला आपला एक असा चेहरा असतो, आपली एक अशी कहाणी असते. त्यामुळे घर नुसता पसारा नाही आहे, नुसता निवारा नाही आहे, तर घराला प्रत्येकाची एक एक अशी कहाणी असते आणि घराला आपला असा एक चेहरा असतो.
घर शिकवते पाहायला, चालायला, धावायला. घर शिकवते लढायला, दुःखाचा डोंगर चढायला. बघा, घर मी मगाशीच म्हटलं, आपल्याला घर सगळं काही शिकवत असते, म्हणजे बोलायला, चालायला, वागायला, तसेच घरामध्ये आपल्याला धावायलासुद्धा शिकवलं जातं. म्हणजे आपल्या घरामध्ये आपण मनसोक्तपणे राहू शकतो, चालू शकतो, बोलू शकतो, आपल्या मनमर्जीप्रमाणे वागू शकतो. म्हणजेच घरामध्ये आपण काय करतो तर या सगळ्या कृती शिकत असतो. चालायला शिकतो, धावायला शिकतो. आपण पहिलं पाऊल जेव्हा उचलतो तेव्हा आपले आई वडील, आजोबा आपलं बोट पकडतात आणि आपल्याला चालायला, धावायला शिकवतात. तसेच आपल्याला काही अडचणी आल्या तर त्या अडचणीवर मात करायला कोण शिकवतं? घरच आपल्याला शिकवत असतं. तसेच काही प्रसंग असतात जे आपण इतरांना सांगू शकत नाही, पण त्यातून आपल्याला मार्ग काढायचे असतात. तेव्हा त्या प्रसंगाशी लढायला किंवा असं काही आपत्ती येते की त्याच्यासुद्धा आपल्याला काय करावं लागतो, सामना करावा लागतो. अशासुद्धा सगळ्या गोष्टींना सामोरे जाण्यासाठी, त्याच्याशी लढाई करण्यासाठी कोण शिकवतं आपल्याला? घर शिकवतं. कारण घरामध्ये एखादं संकट आलं तर आपण काय करतो, सगळेजण एकत्र येतो, सगळेजण एकत्र येऊन त्या संकटाचा सामना करतो. म्हणजेच घर आपल्याला काय शिकवतं की येणारं कोणतंही संकट असो, कोणतीही आपत्ती असो, आपण लढायला हवं. आणि आपल्यावर कितीही मोठं दुःख असो किंवा कितीही मोठा दुःखाचा डोंगर येवो तरीही आपण त्यातून मार्ग काढून पुढे जातो. म्हणून आपण घर बदलत नाही, तर त्या घरामध्ये राहून तो दुःखाचा डोंगर, ते दुःख किंवा एखादी आपत्ती किंवा एखादं संकट आलं की आपण काय करतो, ते दूर करून परत घरामध्ये आनंद निर्माण करण्याचा प्रयत्न करतो. म्हणून घरच आपल्याला या सगळ्या गोष्टी शिकवत असतं. त्यानंतर बघा शेवटची दोन कडवी. घराने असावे सावधान, घराने द्यावे समाधान, घराने ठेवावे काळाचे भान, जवळ करावीत नवीन मूल्ये नवीन ज्ञान. बघा, घराने कसे असावे? सावधान असावे. घराने द्यावे समाधान, घराने ठेवावे काळाचे भान. या दोन ओळींमध्ये घराने का सावधान असावे, तर घराने काळाचं भान ठेवून काळाप्रमाणे काय करावीत, नवीन मूल्ये नवीन ज्ञान आत्मसात करण्याचा प्रयत्न करावा आणि ती जपणूक करून आपण घर सजवावं. आपल्या घरात आपण तशी नवीन मूल्ये नवीन ज्ञान घेऊन यावं. तसेच घराने समाधान द्यावे आणि घराने नेहमी अनेक गोष्टींपासून सावधानही राहावे असं म्हटलेलं आहे. कारण घरामध्ये बघा, आपण खूप व्यक्ती असतो, लहान मुलांपासून वयस्कर व्यक्तींपर्यंत. आता हे जे वयोवृद्ध झालेले असतात त्यांचे विचार आणि आपल्या आईवडिलांचे विचार आणि लहान मुलांचे विचार यामध्ये खूप तफावत असते. म्हणून त्या तफावतीला सामोरे जाऊन घराणे नेहमी कसे असावे? सावधान असावे आणि त्या सगळ्यांच्या विचारसरणीने युक्त अशी एक नवीन विचारसरणी तयार करून घरामध्ये समाधान निर्माण होईल असं आपण काळाचं भान ठेवून वागावं. तेव्हा जसं जसं काळ बदलेल, जसा जसा वेळ बदलत जाईल, त्याप्रमाणे आपणसुद्धा थोडंसं बदलायला हवं आणि आपण आपल्या जीवनामध्ये नवीन मूल्ये, नवीन ज्ञान घ्यायला हवं. म्हणूनच म्हटलं आहे की घराणे नेहमी सावधान असलं पाहिजे, त्याने समाधान दिलं पाहिजे आणि नेहमी काळाचं भान ठेवून नवीन मूल्ये, नवीन ज्ञान आत्मसात करण्याचा प्रयत्न केला पाहिजे. घरात आईचे अपार कष्ट, आजी सांगते सुंदर गोष्ट. घरात आजोबा गप्पिष्ट, आईच्या हातचे जेवण चविष्ट. बघा, घरात आईचे अपार कष्ट. आपल्या घरामध्ये प्रत्येकाची आई असते, ती उठल्यापासून झोपेपर्यंत सगळ्यांसाठी काही ना काहीतरी करत असते. आणि प्रत्येक घरामध्ये प्रत्येक गृहिणी, मग ती आई असो, सून असो, ती काय करत असते रे? तर उठल्यापासून झोपेपर्यंत सगळ्यांच्या जेवणाची, जेवणाखाण्याची, पाहुण्यांच्या पाहुणचाराची, तसेच तुम्हाला लागणाऱ्या प्रत्येक गोष्टीची काळजी घेत असते. तसेच घरातली भांडी, कपडे, इतर गोष्टी, इतर काम न चुकता न सांगता मनाने करत असते. म्हणून तिचे अपार कष्ट असतात. तिला कोणी सांगतं का लवकर उठत जा, आम्हाला स्वयंपाक करून ठेवत जा, आमचे कपडे धुत जा, आमचे भांडे धुत जा, असं कोणी सांगतं का? नाही. ती मनाने उठते, मनाने सगळ्यांसाठी काही ना काही स्वयंपाक तयार करून ठेवते. त्यानंतर तुमच्या सगळ्यांच्या आंघोळ्या झाले की कपडे वगैरे धुते, जेवण झाले की भांडी वगैरे धुते, कोणी आलं की त्यांना चहा वगैरे करून देणे, बसणे, बोलणे, सगळ्यांचा आदर करणे, हे सगळं आई घरात करत असते. तिला कोणी असं टाईम टेबल वगैरे ठरवून दिलेलं नसतं किंवा सांगतही नसतं, पण ती मनाने सगळी कष्ट करते. म्हणजे सगळं काम ती व्यवस्थित पार पाडते. म्हणूनच तिचे अपार कष्ट असं म्हटलं आहे. कारण त्या कष्टांना असं आपण तुलनाच करू शकत नाही त्या कष्टाचे, कारण तिला कोणी न सांगता ती करत असते आणि त्यातून काही मला मिळेल असं ती म्हणतही नसते. तिला एक समाधान असतं की हे माझं घर आहे आणि माझ्या घरामध्ये मी माझी कामं करायला हवीत, मी नाही केली तर कोण करणार. म्हणून ती आई कुठल्याही गोष्टीचा मोबदला मिळावा असा विचार न करता घरामध्ये अपार कष्ट करत असते. आजी सांगते सुंदर गोष्ट. आता बघा, आजी वयोवृद्ध झालेली असते, तिचे हातपाय थकलेले असतात, त्यांना कामं होत नसतात. मग ते काय करतात की तुमच्यासारख्या लहान मुलांना किंवा आपल्या मुलांना, नातवंडांना घेऊन काय करतात, छान छान नवीन गोष्टी सांगत असतात.
तसेच घरात जे आजोबा असतात ते जुन्या गोष्टी काढून काही गप्पा गोष्टी काढतात, काही गोष्टींबद्दल आपल्याला माहिती सांगत असतात, म्हणजे गप्पा मारत असतात. मग असे आजोबा आपल्या घरामध्ये गप्पिष्ट म्हणजे गप्पा मारणारे असतात. तसेच आईच्या हातचे जेवण चविष्ट, म्हणजे आई एवढी प्रेमाने, गोड मनाने, स्वच्छ भावनेने जे जेवण बनवते त्याला तिच्या प्रेमाची ऊब लागलेली असते किंवा प्रेमाचा हात लागलेला असतो आणि प्रेमाची भावना त्यात गेलेली असते. म्हणून आईच्या हातचं जेवण हे सर्वांनाच चविष्ट लागत असतं. अशा प्रकारे कवी धुंडीराज जोशी यांनी घराबद्दल खूप अशी छान माहिती सांगितलेली आहे. घर कसं असावं, घराने कसं राहावं, घरामध्ये आपण कसं असावं आणि घरातील व्यक्ती काय करतात या सगळ्यांचं वर्णन त्यांनी या कवितेमध्ये दिलेलं आहे. आशा करते तुम्हाला ही कविता समजली असेल. धन्यवाद.